तर मित्रांनो, आताच आपण एक प्रेक्षणीय बिनजोड बघितली. आपला अ, आदत वयापासून जे मोठे मोठे शर्यती खेळतो आणि आता दुसरा झाला आहे, किस्मत होता आणि पाच हजार एक चंदर होता. एक चांगली अशी गाडी झाली अ, आणि नक्कीच अ, विजय मिळवला आहे. बघा, छोटासाच वासूर आहे पण पल त्याचा खूप जास्त आहे. अ, दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. नितीन महाडिक.
अ, दादा, अ, कोणाच्या नावाने गाडी बोलता आपली?
प्रभाकर गणपत दिसले.
अ, दादा, अ, चंदरबद्दल सांगा ना, कुठनं घेतलेला आपला? सॉरी, किस्मत अ, कधी घेतलेला?
हा आम्ही किस्मत चाळीस गावशी घेतलेला आहे. आत्ताच एक महिना झाला आहे.
काय बघून खरेदी केलेली त्याची?
असाच घेतला आम्ही आमच्या दोस्ताकडून.
हं. आणि आजच्या नियोजनाबद्दल सांगा ना, चंद्रसोबत कसं काय पायरा झाला?
चंद्र आम्ही मागं गाडी पळवलेली पवल्याला, तोच आम्ही परत पायरा तोच ठेवला, म्हणून तीच गाडी पळवली आम्ही.
हं. हं. दादा, ही गाडी कुठेतरी चांगली पलतं आणि स्पीड पण चांगली आहे. बघा, आपला पण बैल हलका आहे पण अं, पलतं एकदम अं, जोरा जोरात. काय सांगाल त्याच्या? म्हणजे शरीरयष्टी एकदम अं, दिसायला बघा छोटाच आहे, आता दुसरा झालाय पण स्पीड त्याचा भयंकर आहे.
त्याला आम्ही बघून घेतलेला, तर त्याचा स्पीड एक चांगला आहे.
हं. हं.
आम्हाला असं वाटलं का तो पुढे काम करील, म्हणून आम्ही तो एक घेतला वासरू.
पायऱ्या वगैरेचं कोण बघतं?
पायऱ्याचा आम्हीच बघतो.
दादा, अं, एवढ्या कमी वयामध्ये एवढे मोठे मोठे पायरे गेले म्हणजे कशा क- कसं काय पायऱ्यांचं जुळवून आणलं तुम्ही?
कसं आहे दादा, बैल पळतो त्याला कोणी पण देतो, बरोबर.
हम्म, हम्म.
आमचा बैल पळतो म्हणून मागतात ना आमच्याकडे.
बरोबर. येणाऱ्या काळामध्ये कसं काय नियोजन असणार आहे? कारण का बघा, स्पीड तर चांगला आहे आणि बिनजोडला पण असतं.
तर नियोजन आता आम्ही करणार आहे पुढे. आता ह्याचा मैदान आहे भिवंडीचा, तेव्हा पण आमचं एक नियोजन झालेलं आहे.
हम्म. म्हणजे तीन फेऱ्याच्या मैदानाला एक,
लुक्का म्हणून आहे, त्याच्याबरोबर आमचा बैल पळणार आहे.
एक मोठा पायऱ्या गेलाय का म्हणजे?
हा शेलूचा एक लुक्का आहे,
ओके, म्हणजे बघा एक चांगला पायऱ्या गेलाय, लोक पण चांगला पळतो, एक नंबरमध्ये पळतोय आणि आपला किस्मत पण एक नंबर पळतोय. अं, तर किस्मतबद्दल सांगायचं झालं तर अं, म्हणजे वय जरी कमी असल्याने तरी स्पीड चांगला आहे आणि बऱ्याचशा अशा गाड्या, मोठ्या मोठ्या गाड्या पण मारायचं दम ठेवतो. दादा, अं, अं, किस्मतचं सांगायचं, कुठल्या खांदी पळतं?
तो उजव्या खांदी पळतो पब्लिकनी,
उज अं, उजव्या खांदी पब्लिकने पळतं.
पब्लिकनी पळतो.
आणि खांदा वगैरे चेंज करून बघितलेले का तुम्ही, का फिक्स खांदा?
अजून काय आम्ही बघितलं नाही, पण आमची एक घरची गाडी पळणार आहे, त्याचं नाव आहे राया म्हणून.
हम्म. हम्म. याच्या व्यतिरिक्त अजून कुठली कुठली बैल आहेत?
हा एक अजून एक वासरू आहे आमच्याकडं राया म्हणून, तो पण एवढा स्पीडचा आहे.
हम्म. हम्म.
त्याला आम्ही ह्याच्याबरोबर अजून टाकला नाही, आता टाकणार आहेत पुढच्या फेरीला.
बरोबर. दादा, चंद्रबद्दल सांगा ना, कारण का चंद्र पण बघा आज अं,
चंदर तर दादा एक <laughs> नावाजलेला बैल आहे, आता तो एक नंबर मधलाच बैल आहे.
बरोबर आहे. हम्म.
एक आमची एक दोस्ती आहे, त्या दोस्तीमध्ये एक आम्हाला बैल दिला चंदर.
बरोबर आहे. कारण का दादा चंदरनी पण आता पण बघा मथुरमध्ये पळाला, भुंगामध्ये पळाला आणि असे कित्येक सारे म्हणजे सगळे मोठे मोठे एक नंबरची जी जेवढी बैल आहेत ना तेवढ्यामधून प तेवढ्यामध्ये पळून गुलाल पण घेतलेला आहे. आणि नक्कीच आज एक चांगला पायरा झाला, गुलाल झाला. दादा, आजचा गुलालाचं महत्व किती आहे तुम्हाला?
आजचा गुलाबाचं महत्त्व चांगलं आहे आम्हाला.
हम्म.
आज आम्ही एक शंकर म्हणून आणि एक यो अंजीर, त्याची आम्ही आज गाडी खेळलो त्या दिवशी.
हम्म. हम्म. दादा, अं, शर्यत मैत्रीपूर्ण होती आणि नक्कीच अं, काय सांगाल, म्हणजे कशा प्रकारे ही गाडी प- पळाली?
हा शरद मैत्रीपूर्ण होती गाडी. आमच्या एक गोंड्यावरती गाडी होती, पहिल्यांदा आमची एक गोंड्यावरती गाडी होती.
आज मैत्रीपूर्वक शर्यत केली आम्ही.
दादा नक्कीच एक अं, म्हणजे गो- अं, एवढं कमी वयाचं वासरू असून एक मोठी शर्यत केलं, काय मनामध्ये होतं का असं का बाबा खरोखर?
नाही ना, असं काहीच नाही आमच्या मनात. आम्ही पहिल्यापासून शर्ती करतो, पण मोठे आम्ही अजून परत कधी केले नव्हत्या.
हां. हम्म.
पहिल्यांदा आम्ही चांगला वासरू आला म्हणून चला एक कुठेतरी मोठी शर्यत करतोय आम्ही.
दादा वासरू बघा तुमच्या दावणीला लावले, अशामध्ये त्याला पलवायचं बोललं ना तर कुठून कुठून मनामध्ये जास्ती असतं, कारण का कमी व- कमी वयामध्ये पलवणं कुठेतरी नंतर आपल्याला अं, टिकून पलवायचं असतं.
जास्ती असतेच ना.
मग अशामध्ये कधी काढता तुम्ही वासराला?
बरोबर बरोबर. आम्ही एक एक हप्त्याने पंधरा दिवसांनी असं बाहेर काढतो.
हम्म, म्हणजे हप्त्याने पलवलं तरी पण अं, जमून जातं.
हम्म, हप्त्याने पळवतो आम्ही.
नक्कीच अं, शुभेच्छा असतील दादा. येणार आता आज एक शर्यत झाली, कसं काय चाललंय का दुसऱ्या फेऱ्याचं? कारण का आपण तीन फेऱ्याला पण पलवणार आहे.
आमचा दुसरा पायरा ह्याच्यानंतरचा आम्हाला एक टॉपचा पायरा आहे.
हम्म.
पंचवीस तारखेनंतर आम्ही एक टॉपचा पायरा आहे आमच्याकडे, आम्ही त्याच्याबरोबर पळवणार आहेत आम्ही.
असं. अं, दादा कशा प्रकारे अं, शर्यती खेळायला आवडतात? बघा तुमचं कमी वासरू म्हणजे छोटा असून पण तुम्ही एवढे म्हणजे अं, मोठे मोठे.
आम्ही पण छोटेच आहेत. <laughs> आमचा वासरू पण छोटा आहे ना, आम्ही पण छोटेच आहेत.
पण दादा नक्कीच येणाऱ्या कालामध्ये आता तुमचं नाव तर होत चाललंय, येणाऱ्या कालामध्ये आणखी वरपर्यंत जाणार आहे, अशामध्ये हार आणि जीत होतच राहणार आहे.
हा ना, हा ते तर होतच राहणार.
कसं काय असणार आहे? जी हार तुम्हाला काय शिकवून जाते?
हार तर आमचा बैल आम्हाला शक्यतो हार तर करू शकत नाही, हे की आमचा शब्द आहे, बैलाला दिलेला आहे आम्ही.
हम्म. वा, म्हणजे बघा मित्रांनो विश्वास आहे आणि येणाऱ्या कालामध्ये असा चांगलं असं नियोजन असेल. दादा शुभेच्छा असतील तुम्हाला, धन्यवाद.
ठीक आहे दादा.